नमस्कार शेतकरी मित्रांनो, बजबळकर टेक्नॉलॉजी म्हटलं की कृषी प्रदर्शन. जसं तुम्ही कृषी प्रदर्शनमध्ये जशी पिके बघता त्याच पद्धतीने शेतकऱ्याच्या बांधावरती पिके आणून देण्याचं काम बजबळकर टेक्नॉलॉजीने केलं आणि प्रत्येक पिकाचं उत्पन्न हे डबल करण्याचं काम बजबळकर टेक्नॉलॉजीने केलं. आणि त्याचाच एक भाग म्हणून किंवा त्याचीच एक सक्सेस म्हणून तुम्ही बघताय ऑफिसला रोज येणाऱ्यांची संख्या ही हजारोंच्या संख्येत झालेली आहे. आणि पार्किंगसुद्धा बघू शकताय तुम्ही, पार्किंगला लावायलासुद्धा जागा नाही, एवढ्या गाड्या रोज येत आहेत. आपल्या पिकाचं फोटो व्हिडिओ दाखवून शेतकरी शेड्यूल घेऊन जात आहेत. शेतकरी मित्रांनो, फक्त बजबळकर टेक्नॉलॉजी ऑफलाईन शेड्यूल देत नाही तर ऑनलाईनसुद्धा शेड्यूल दिलं जातं. जेवढे ऑफलाईन येऊन शेड्यूल घेऊन जात आहेत त्याच्या दहा पटीने शेड्यूल हे व्हॉट्सअपला शेतकरी फोटो व्हिडिओ पाठवून आपल्या पिकाचे शेड्यूल घेऊन उत्पन्न हे डबल करत आहेत. शेतकरी मित्रांनो, त्याचं कारण पण आहे, बारा वर्ष झाली बजबळकर टेक्नॉलॉजीने कन्सल्टन्सी सुरू केली आणि त्याचाच आता तुम्ही भाग बघू शकताय. प्रत्येक पिकाचं उत्पन्न डबल केलं, प्रत्येक पिकाचा रिसर्च केला, प्रत्येक हवामानावरती अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून बळीराजाचं उत्पन्न डबल करून बळीराजाला समृद्ध करण्याचं काम बजबळकर टेक्नॉलॉजीने केलं. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील एक नंबरची कन्सल्टन्सी किंवा भारतातील पहिला शेतीचा दवाखाना हा बजबळकर टेक्नॉलॉजीला ओळखलं जातं. बजबळकर टेक्नॉलॉजी ही फक्त भारतापुरती राहिलेली नसून ती बाहेरच्या देशातसुद्धा कन्सल्टन्सी पुरवते आणि बाहेरच्या देशातील शेतकरीसुद्धा त्याचा फायदा घेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही बजबळकर टेक्नॉलॉजीचा शेड्यूल घेऊन उत्पन्न डबल करायचं असेल तर नक्की आमचे संपर्क साधा. धन्यवाद.